नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज मी इथे मुलांसाठी बनवली आहे आलू कोफ्त्याची भाजी. घरात काही भाजीला नसेल किंवा काय करावे सुचत नसेल तर ही भन्नाट चवीची बटाट्याची भाजी तुम्ही करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी मी इथे कांदा व खोबरं गॅसवर भाजून घेतले व बाजूला बटाटे शिजवून घेतले. त्यानंतर कांदा व खोबरं भाजून झाल्यावर इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या एका मिक्सरच्या पॉटमध्ये घेतले. त्यासोबतच आलं आणि कोथिंबीर व मिरचीसुद्धा बारीक करून घेतली. आता बटाटे थंड झाले की आपल्याला हे एका भांड्यामध्ये किसून घ्यायचे आहे. लक्षात असू द्या, बटाटा हा फक्त 70 ते 80%च आपल्याला इथे शिजवायचा आहे. त्यानंतर इथे सगळे मसाले आपण घालून घेऊ. तिखट, मीठ, हळद आणि लसण जिऱ्याची पेस्ट आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर व 2 चमचे बेसन हेच यामध्ये घालायचे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा यात घालून घ्यायची व हे सगळं मिक्स करून आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. असा इथे या प्रकारे गोळा तयार झाल्यावर आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचे आणि छोटे छोटे इथे छान आवडेल त्या आकारामध्ये असे बॉल्स करून घ्यायचे. बघा, आता हे बॉल्स तयार आहे. इथे मी आता तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले की हे सगळे बॉल्स आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. हे छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे बघा, असे ब्राऊन रंगावर तळून झाले की एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल घालून यात घालायचे आहे जिरे, मोहरी आणि थोडे खडे मसाले. खडे मसाले झाले की आता यात घालूया आलं लसणाची पेस्ट आणि जो मसाला आपण वाटून ठेवलेला होता खोबरं आणि कांद्याचा, तो मसालासुद्धा यात आपल्याला घालून घ्यायचा आहे. हे बघा, आता याला छान तेल सुटेपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात घालायचे आहे सगळे मसाले, धणेपूड, लाल तिखट, हळद, गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. मसाले जळू नये म्हणून आपल्याला इथे थोडेसे 2 ते 3 चमचे पाणी घालून मग इथे आपल्याला हे परतून घ्यायचे आहे.
आता भाजीला छान तेल सुटलेले आहे. आता आवश्यकतेनुसार आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढी पातळ घट्ट हवी असेल त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचे आहे. हे बघा, छान ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण यात पाणी घालून घेऊ. आता चवीनुसार यात आपल्याला मीठ पण सुद्धा घालून घ्यायचे आहे. इथे मी आणखी थोडे पाणी घातले आणि भाजीला छान उकळी येऊ देऊ. हे बघा, किती छान कलर आलेला आहे. भाजीला उकळी आली की यात आपण हे बॉल्स टाकून घेऊ. अशी ही आपल्या भन्नाट चवीची कोफ्त्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग इथे आपण ताटसुद्धा वाढून घेऊ.